शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या ठळक बातम्या. तर आजपासून ज्या पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही तर अशा सर्व उर्वरित जिल्ह्यांमध्ये व जे काही शेतकऱ्यांना पीक विमा अधिक जमा झालेला नाही तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात आज पीक विमा इथं जमा होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे काही खरीप पीक विम्यामध्ये बरेच शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे काही इथं त तक्रारी इथं नोंदवण्यात आल्या होत्या, त्यानंतर आता तक्रारीला जे आहे जे की तुम्ही ऑनलाईन तक्रार केली होती तर अशा तक्रारीचे जे काही अप्रूव्हल आहे तिथं आलेले आहे हो त्या जिल्ह्यात पीक विमासुद्धा मंजूर झालेला आहे. तर आज पी आजपासून जे काही सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, तर पीक विमा वाटप या अठरा जिल्ह्यांमध्ये सुरू झालेले आहेत. तर त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. तर यामध्ये जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जी काही पैशाची रक्कम आहे तिथं जमा होणार आहे. जे काही बाकीचे जिल्हे वगळलेले आहेत तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते पाहण्यासाठी त्याची नवीन यादीसुद्धा आपल्या चॅनलला अपलोड केलेली आहे. तर लगेच त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. तर त्या जिल्ह्याची यादी तर त्यामध्ये ज्या वाशिम, लातूर, कोल्हापूर, जळगाव, जालना, हिंगोली, गोंदिया, अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली तर अशा जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. तुमच्या बँक खात्यात पीक विमा जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.